नमस्कार मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं, त्याची प्रोसेस काय, त्याची फी किती, ते किती दिवसात आपल्याला मिळू शकतं हे आपण पाहिलं आहे. त्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न दाखला हा कुठे मिळतो, कसा मिळतो, तो किती दिवसात मिळते मिळतो, त्याच्यासाठी किती खर्च आहे, याच्याबद्दल आणि कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत याच्याबद्दल सविस्तर आपण माहिती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता आपण पाहणार आहोत नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट कसं काढायचं किंवा त्याची प्रोसेस काय, आणि ही सर्व कागदपत्रे अकरावी प्रवेश म्हणजे दहावीनंतर हे सर्व कागदपत्रे गरजेची आहेत. उद्या गव्हर्नमेंट जॉब जरी लागला त्यावेळीसुद्धा ही caste certificate, non creamy layer, domicile हे सर्टिफिकेट खूप अत्यावश्यक आहे. नॉन क्रिमी लेअर बऱ्याच मित्रांना एक प्रश्न पडतो की नॉन क्रिमी लेअर म्हणजे काय, कारण नॉन क्रिमी लेअर हा शब्द एखाद्याला वाटतो की नॉन क्राईम क्राईम्स रिलेटेड आहे की काय, असं काही नाही आहे. नॉन क्रिमी लेअर म्हणजे काय की उत्पन्न प्रगत गटात नसल्यावर दाखला. म्हणजे प्रगत गट म्हणजे कसा की ज्याचं उत्पन्न वार्षिक, ज्या पा-, पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे ते प्रगत गटात मोडतात असं शासनाच्या नियमानुसार. आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा खाली आहे, आठ लाखापेक्षा ज्याचं कमी आहे त्यांना अप्रगत म्हणजे नॉन क्रिमी लेअर, म्हणजे क्रिमी लेअर गटात नाही असा त्याचा अर्थ होतो. त्या-, त्यांना नॉन क्रिमिनल हे सर्टिफिकेट कंपल्सरी केलेलं आहे. आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा फायदा काय होतो तर स्कॉलरशिपसाठी आणि ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये त्यांना इतर सुविधा भेटू शकतात, त्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट गरजेचं आहे. आता आपण पाहूया की नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसाठी कोणती कोणती कागदपत्रे अत्यावश्यक आहेत आणि ही कागदपत्र तुम्ही लवकरात लवकर जर काढून ठेवली तर तुम्हाला ॲडमिशनला कोणताही जास्त त्रास होणार नाही आणि तुमचं ॲडमिशन सरळ, अ, सा इझिली होऊन जाईल. तर आता आपण पाहूया की नॉन क्रिमिनलसाठी सर्टिफिकेट काय आहे. तर पहिलं आहे की शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. हा कोणाचा शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे? विद्यार्थ्याचा. विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला, विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. त्याच्यानंतर वडिलांचा शाळा दाखला सोडल्याचा दाखला पाहिजे. म्हणजे, अ, कारण काय शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती आपल्या, अ, जातीचा उल्लेख असतोय, त्याच्यामुळं ही शाळा सोडल्याचा दाखला गरजेचा असतोय. त्याच्यानंतर तलाठी रहिवासी व जातीचा दाखला, म्हणजे ही खरं तर ही, अ, हा जो रिक्वायरमेंट होती तलाठी रहिवासी दाखला व जातीचा दाखला, ही अट सध्या महाराष्ट्र शासनाने रद्द केलेली आहे. त्याच्यामुळे नॉन क्रिमिनलसाठी आता हे आणणं गरजेचं नाही. त्याच्यामुळे इथून पुढे तलाठी रहिवासी दाखला आणि जाती दाखला गरजेचा नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं तलाठी यांचा मागील तीन वर्षाचा, हे महत्त्वाचं आहे, एकदम अत्यंत आवश्यक आहे, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. कोणाचा? तलाठी यांचा. म्हणजेच काय, तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला घेऊन आपण तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार यांचा, अ, उत्पन्नाचा दाखला घेतला तीन वर्षाचा, तर तो उत्पन्नाचा दाखला आपल्याला नॉन क्रिमिनलसाठी द्यावा लागतो. आणि रेशन कार्ड, रेशन कार्डची झेरॉक्स, झेरॉक्स सत्यप्रत पाहिजे, म्हणजे सेल्फ अटेस्टेड चालते. रेशन कार्डची झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड पाहिजे. नंतर सक्षम अधिकारी यांचा जातीचा दाखला. जातीचा दाखला कोणाचा पाहिजे? सक्षम अधिकारी म्हणजे कोण? तर क्लास वन अधिकारी, थोडक्यात गॅझेटेड अधिकारी असतात त्यांना सक्षम अधिकारी आपण म्हणतो. सक्षम अधिकारी यांचा जातीचा दाखला म्हणजे की प्रांत अधिकारी यांच्याकडून आपल्याला जातीचा दाखला मिळतो. जातीचा दाखला इथं कोणाचा पाहिजे? तर मुलगा म्हणजे विद्यार्थी आणि पालक म्हणजे वडील, मुलगा आणि मुलगा आणि वडील, सक्षम अधिकारी यांचा जातीचा दाखला म्हणजे मुलगा आणि वडील यांचा जातीचा दाखला पाहिजे. सक्षम अधिकारी म्हणजे गॅझेटेड ऑफिसर असतात त्यांचा उत्पन्न दाखला जा जातीचा दाखला पाहिजे. त्याच्यानंतर ओळखपत्र झेरॉक्स म्हणजेच काही मतदान card, Aadhaar card, PAN card हे सध्या जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रतिज्ञापत्र, प्रतिज्ञापत्र म्हणजे ॲफिडेविट. ॲफिडेविट म्हणजे वरील जी आपण कागदपत्र देणार आहे ते सर्व कागदपत्र खरी आहे, त्याच्यामध्ये खोटी जर निघाली तर त्याला हो येणाऱ्या होणाऱ्या कारवाईस मी जबाबदार आहे आणि जी काही शिक्षा असेल किंवा जे काही दंड असेल तो मी भोगायला तयार आहे, असं ह्या ॲफिडेविटमध्ये लिहून दिलं असतं, त्याला प्रतिज्ञापत्र आपण म्हणतो. आणि हे सर्व कागदपत्र जमा करून तहसीलदार कार्यालयामध्ये दिल्यानंतर आपल्याला एकवीस दिवसानंतर हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट प्रांताधिकारी यांच्याकडून प्राप्त होतं. त्याचा सरासरी दर किती म्हणजे किती रुपयामध्ये हे निघायला पाहिजे, तर लिगली फी जे गव्हर्नमेंटचं चलन आहे ते सत्तावन्न रुपये वीस पैसे लिगली फी आहे. तसे पाहायला गेलं तर वास्तवात तसं होत नाही, कारण बऱ्याचशा सेतूमध्ये तहसीलदार कार्यालयामध्ये दोनशे ते तीनशे पाचशे हजार रुपयेपर्यंत चार्जेस घेतले जातात. पण कृपया तसं होऊ नये यासाठी सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे की सत्तावन्न रुपये वीस पैसे ही लिगली फी आहे. त्यांची प्रोसेसिंग फी शंभर दीडशे रुपयेपर्यंत ठीक आहे, पण तीनशे चारशे पाचशे रुपये घेणं हे चुकीचं आहे. त्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे सर्वांनी लवकरात लवकर काढून ठेवा, कारण ॲडमिशनसाठी हे गरजेचं आहे. जसं की कास्ट सर्टिफिकेट सत्तावन्न रुपयेमध्ये आपल्याला ते लिगली फी आहे, इन्कम सर्टिफिकेट तेहतीस रुपये आहे, नॉन क्रिमिनल पण सत्तावन्न रुपये आहे आणि डोमासाईल पण तेहतीस रुपयेमध्ये हे लिगली ही चलन आहे गव्हर्नमेंटचं. आणि जास्तीत जास्त फी शंभर दीडशे रुपयेपर्यंत हे निघायला पाहिजे प्रत्येक सर्टिफिकेट. हे सर्व कागदपत्र तुम्हाला अकरावी प्रवेशसाठी, पुढं ग्रॅज्युएशनसाठी, इंजिनिअरिंगला, डॉक्टरेट किंवा वकील होण्यासाठी हे सर्व कागदपत्र गरजेचे आहे. त्याच्यानंतर पुढं जॉब, गव्हर्नमेंट जॉब मिळाला तर ही सर्व कागदपत्र त्यावेळी पण गरजेचे आहे. त्यामुळे सर्व कागदपत्र तुम्ही काढून ही व्यवस्थित ते लॅमिनेशन करून जपून ठेवू शकता. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डोमासाईल सर्टिफिकेटसाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत, किती दिवसामध्ये ते निघू शकतं, त्याची प्रोसेस काय, ते कुठं निघणार, याची सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा हाच उद्देश आहे की जी माहिती विद्यार्थ्यांना किंवा पालकांना किंवा इतर इतर सामान्य जनतेला जी माहिती लिगली म्हणजे जी कायद्यातून जी माहिती त्यांच्याकडे नाही ती आपण कायदेशीर माहिती सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.